नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सौन्दड येथे क्रांतीसुर्य महात्मा ज्योतीराव फुले यांची जयंती पहिल्यांदाच उत्साहात साजरी. सावित्रीबाई फुले ग्रामीण रुग्णालयाचे नामकरण सोहळा संपन्न. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतीराव फुले यांची जयंती माळी समाज विकास मंडळ सौंदडच्या वतीने दिनांक अकरा रोजी माळी समाजाच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी पाहुण्यांनी दीपप्रज्वलन करून महामानवाच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून पूजन केले. पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन व स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. त्यापूर्वी गावात वाजागाजाने पायी शोभायात्रा काढण्यात आली. सौन्दड येथे नुकतेच उद्घाटन झालेल्या ग्रामीण रुग्णालयाचे नामकरण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ग्रामीण रुग्णालयाचे ठेवत रुग्णालयासमोर फलकाचे अनावरण करण्यात आले. याबाबत ग्रामपंचायतने आधीच ठराव मंजूर केला होता, अशी माहिती सरपंच हर्ष मोदी यांनी दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच हर्ष मोदी हे होते, तर यावेळी मंचावर जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषद सदस्य निशा तोडासे, पंचायत समिती सदस्य वर्षा शहारे, माळी समाजाचे अध्यक्ष सदाशिव विठ्ठले, रामनाथ इर्ले, संस्थापक सचिव माळी समाज सौंदड, तसेच उपाध्यक्ष यादवराव डोंगरवार, सचिव ओमप्रकाश इर्ले, माजी सरपंच लालचंद खडके, ॲडव्होकेट संजय हटकर, किशोर मदनकर, राजेश कुमरे, पंचायत समिती सदस्य मदन साखरे, प्रभू इटवले, बळीराम निर्वाण, सचिन हटकरसह अन्य मान्यवर व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजातील बालकलाकार, महिला, पुरुषांनी आपल्या कलागुणांचे दर्शन देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सरपंच हर्ष मोदी मंचावरून बोलताना म्हणाले की ग्रामपंचायत सौंदड येथील ग्रामसभेमध्ये जनतेच्या एकमताने ठराव मंजूर करीत ग्रामीण रुग्णालयाचे नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व उड्डाण पुलाचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवण्यात आले. हे काम मी केले आहे. हेच नाही तर ओबीसी समाजातील नागरिकांची जनगणना व्हावी असाही ठराव मंजूर केला आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील मी पहिला व्यक्ती आहे हा ठराव मंजूर करणारा. हेच नाही तर तालुक्यातील अन्य सरपंच लोकांना मी हा ठराव घ्यावा म्हणून माहिती दिली आहे. ते पुढे बोलताना म्हणाले, महात्मा ज्योतीराव फुले व सावित्रीबाई फुले हे महान होते. त्यांनी प्रत्येक समाजाला पुढे नेण्याचे काम केले. दरम्यान सरपंच मोदी यांनी घोषणा केली की ग्रामपंचायतच्या फंडातून दोन लक्ष रुपयाची निधी व पाच लक्ष रुपयेची निधी आमदार परिणय फुके यांच्या फंडातून समाजातील बांधकामासाठी जाहीर केली असून एकूण सात लाख रुपयाची निधी उपलब्ध करून दिली निधी उपलब्ध करून दिली असून त्यांनी देखील गावातील विरोध विरोधकांचा समाचार घेतला आहे.
सौंदडमध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून हे जनताने त्यांना सर्वमताने ठराव दिला, पण आमच्यात एक तरी ग्रामपंचायतचा सदस्य माणूस त्या गोष्टीचा विचार करताना आमच्या ग्रुपवर टाकते की याला शासकीय काही आधार आहे का? त्या मानवासाठी आम्हाला शासकीय अधिकाराची गरज नाहीये. ज्यांच्यामुळे आम्ही संघटित झालो, ज्यांच्यामुळे आम्ही शिकलो, ज्यांच्यामुळे आम्ही समोर झालो, त्यांना कोणत्याही याचा अधिकार लागत नाही. जे जनता म्हणणार आहे, कारण की मी जनतेमधून निवडून आलेला, जे जनता म्हणणार आहे तोच मी करणार आहे. सौंदड ग्रामपंचायतच्या ग्रामसभा अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या अकरा बटे सहा ग्रामसभेचे ठर-, ठरावच्या अनुषंगाने आज महात्मा ज्योतीराव फुले यांच्या जयंती निमित्तानं आणि सौंदडचे महा माळी महासमाजाच्या बांधवांना एकत्रित येऊन या ठिकाणी सौंदडचे ग्रामीण रुग्णालयाचे नाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असे ना, ना, नावकरांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी केलेला आहे आणि त्याला संपूर्ण प्रतिसाद सौंदड ग्रामवासियाचा आम्हाला मिळालेला आहे.
दरम्यान लायकराम भेंडारकर जिल्हा परिषद अध्यक्ष हे मंचावरून बोलताना म्हणाले, सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांचे विचार आचरणात आणण्याची गरज आहे. आपण लोकांना त्यांचे विचार सांगत असतो, मात्र ते विचार आपण आपल्या आचरणात किती आणतो हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे.
सावित्री यांचे विचार जर आपल्याला रुजवायचे असतील तर खरी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत असू तर महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आणि सावित्री यांचे विचार अंतःकरणात आणि समाजात रुजविणे अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत ते आपण रुजवत नाही तोपर्यंत त्यांना खरी जयंती या ठिकाणी साजरी होणार नाही.
डॉक्टर मोहन डंगरवार यांनी सांगितले की पहिल्यांदाच माळी समाजाच्या वतीने सौंदड येथे जयंती साजरी करण्यात आली आहे.
तर दरवर्षी महात्मा फुले माळी समाज विकास मंडळाच्या वतीनं फक्त महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आणि सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात येत होती, परंतु या वर्षापासून महात्मा फुले माळी समाज सौंदडच्या वतीनं महात्मा फुले जयंतीसुद्धा साजरी करावी असा एकमतानं निर्णय घेण्यात आलेला आणि त्या अनुषंगाने आपण आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी महात्मा क्रांती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला.
सदाशिव विठ्ठले अध्यक्ष माळी समाज सौंदड यांनी नाव न घेता सांगितले की माळी समाजाच्या आमसभेचे व्हिडिओ गावातील एका कुणबी समाजाच्या व्यक्तीला आपल्या समाजातील एक व्यक्ती दाखवतोय. समाजात भेदी असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. सोबतच माळी समाजात दोन गट निर्माण झाल्याचेही त्यांनी मंचावरून बोलताना सांगितले. समाजातील शिक्षक लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले असेही सांगत वि-, विरोधकांचा समाचार त्यांनी यावेळी घेतला आहे.
आमच्या समाजाची आमसभा होतो, आमसभेत आमच्या खोलीतले बिट्टू आहे, मला नावही माहित आहे, कोण चांडरी आहे, कोणाच्या पोरग व्हिडिओ गाड करते ना त्या कुणब्याच्या पोराला दाखवते, मग त्या कुणब्याच्या येते घ्या ना बिट्टू, त्या आमसभेत जा ना, नावाला दाखव ना.
तुला वाटत आहे का माहित नाही? तुमच्या नावासहित माहित आहे. तुझी गिनती सुरू झाली. हा सदू विठ्ठल हो, समजले का नाही? लक्षात ठेवा. कोटी घर बांधून राहिलास, का करून राहिलास ना, कोणाला व्हिडिओ कॉल दाखवतेस? शरम लागायला पाहिजे मूर्खा तुला. आपल्या समाजाची बदनामी करून राहिलास. हा माडी समाज हो, महात्मा फुलेंच्या, सावित्रीबाई फुले विचारांच्या, डॉक्टर बाबासाहेब विचारांचा समाज हो. आणि एवढीच शरम नसेल वाटत तर त्या माणसाला सांग तू का भाऊ, मी तुला माझ्या समाजाच्या आमसभेची भीती दाखवतो ना, तर तुम्ही त्या कुणबी समाजाच्या जाऊन मला भीती दाख ना.
लालचंद खडके माजी सरपंच म्हणाले, महात्मा फुले यावेळी धनवान होते, ते ठेकेदार होते. त्यांनी अनेक धरणे बांधली. त्यांनी उद्योजक टाटाचे उदाहरण देत टाटाने बाराशे रुपयाचे कर सरकारला भरला होता, मात्र त्याच्यापेक्षा जास्त कर वीस हजार रुपये महात्मा फुले यांनी भरला होता असे सांगितले. त्यांनी आपल्या खर्चातून शाळा उघडल्या आणि मुलांना शिक्षण दिले, मात्र आता शिक्षणाचा बाजार सुरू आहे असे मत त्यांनी व्यक्त केले.
महात्मा ज्योतिबा फुले हे खूप मोठे ठेकेदार होते. खडकवासला पुण्याचा धरण त्यांनी बांधला. ज्यावेळी आजचे सर्वात श्रीमंत टाटा यांनी जेव्हा बाराशे रुपये इन्कम टॅक्स भरला, त्या काळात त्यांनी वीस हजार रुपये इन्कम टॅक्स भरला होता. त्यांनी एकोणीस अठराशे अठ्ठेचाळीस पासून शंभर वर्ष स्वतःच्या पैशातून, स्वतःच्या कमाईतून शाळा उघडून शिक्षकांना पगार देऊन चालवल्या. आजकाल जे शिक्षण प्रायव्हेट आहे ते पाच पाच दहा दहा लाख शिक्षकांकडून डोनेशन घेतात आणि पैशाचा व्यापार करतात. त्या काळात त्यांनी स्वतःच्या पैशातून समाजाला, माडी समाजालाच नाही तर संपूर्ण समाजाला शिक्षण दिलं.
रामनाथ इर्ले संस्थापक सचिव माडी समाज सौंदड हे मंचावरून बोलताना म्हणाले, शिक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करू नका. समाजाच्या जमिनीवर समाजातील काही व्यक्ती आपले मालकी हक्क दाखवत आहेत. त्यांनी माझ्या नावाची तक्रार द्यावी असा समाजातील विरोधकांना त्यांनी चॅलेंज केला आहे.
मी त्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. शिक्षकांची रिपोर्ट देऊ नका, रिपोर्ट माझ्या नावाने द्या. आजही तुमच्या समोर कायद्याने सर्व बाबीने या जनतेच्या सेवेसाठी सांस्कृतिक भवन एक मंगल कार्यालय व्हावा अशी माझी आणि व्ही सी विठ्ठले सर यांची इच्छा होती आणि त्यांच्यावर हे अतिक्रमण करून राहिले आमची म्हणून त्यांना एक आवाहन करतो तुम्ही या समाजाला नोटीस देऊ नका. एक प्रमुख मी आता अतिक्रमण केलेलं आहे, माझ्यावर नोटीस द्या. तुम्ही ज्या परीने म्हणाल त्या परीने मी तुमच्या सोबत रेकॉर्ड सहित निपटण्यास तयार आजही सक्षम आहे.
माळी समाजात गेली तीन महिनेपासून तोडफोडीचे राजकारण सुरू असून गावात कलह माजला आहे. समाजातील एका बँकेच्या व्यवहारावरून गावातील दहा ते पंधरा शिक्षकांसोबत अन्य लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोप आहे की समाजाचे पूर्व अध्यक्ष यांच्या घरावर घरात शिरून त्यांना मारहाण करण्यात आली होती. मात्र हे आरोप तथ्यहीन असल्याचे सांगण्यात येते. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या विचारावर चालणाऱ्या या समाजात काही स्वार्थी लोकांमुळे हा प्रकार गावात घडत असल्याची ही टीका आता होऊ लागली आहे. सोबतच ओमकार इरले यांनी एक गीत सादर केले आहे.
तो चालते पैशासाठी खुर्चीसाठी मारे मरते, मारे समाची बदनामी करते. पहा.